नुकसानीचे पंचनामे हे आजपासून सुरू होतात, लवकरच पंचनामे पूर्ण होणार आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. परभणीतल्या नुकसानग्रस्त शेतांची त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर मुंडेंनी हे वक्तव्य केले. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. नुकसानाचे पंचनामे हे आजपासून सुरू झालेले आहेत आणि लवकरात लवकर हे पंचनामे पूर्ण होतील असं त्यांनी म्हटलंय. परभणीतल्या नुकसानग्रस्त शेतीची आज कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पाहणी केली आणि त्यानंतर हे वक्तव्य केले. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत होईल अशी अपेक्षा करूया. पाहूया धनंजय मुंडे यांनी नेमकं काय म्हटलंय.
झालं? हो. पंचनामे हे आजपासून चालू झालेले आहेत, कालपासूनच पंचनामे चालू झाले, पण प्रत्यक्ष आजपासून पंचनामे सरसकट. आता पंचनामे प्रत्येक शेतात जाऊन करण्यासारखी परिस्थिती आज आहे का? तर कुणाला विचार गरज आहे का हो? सरसकट करायची गरज आहे ना? त्यामुळं ज्यावेळेस एक नियम असतो, हे तुम्हालाही कळायला पाहिजे माध्यमाला, की एखादं मंडळ 65 mm च्या पुढे पावसाच्या खाली अतिवृष्टीत आलं तर त्या मंडळामध्ये सर्व दूर अभूतपूर्व परिस्थिती असं समजून त्या ठिकाणी पंचनामे करून मदत करण्याच्या बाबतीतली शासनाचं धोरण आहे आणि तेच धोरण पीक कंपनींना सुद्धा लागू आहे. त्यामुळं असं पंचनामे करण्याचं काम चालू आहे की ज्याच्यामुळं लवकरात लवकर पंचनामे होऊन लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडावी.
एकंदरीत प्रति हेक्टर किती मदत मिळेल सर शेतकऱ्यांना?
हे आज सांगता येणार नाही, आज या ठिकाणी सांगता येणार नाही. NDRF आणि SDRF चे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्स प्रमाणे, NDRF च्या नॉर्म्स प्रमाणे प्रति हेक्टरी जी सोयाबीनला आहे, जी कापसाला आहे, इतर पिकाला जी मदत आहे ती मदत त्या नियमानुसार मिळणार आहे आणि त्याच्यावर अधिकच क्रॉप इन्शुरन्स कंपनीला सुद्धा 25% अग्रिम नुकसानीचं त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे.
एक राजकीय प्रश्न आहे.
झालं? हो.
तर या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख आपल्या बरोबर आहेत. गजानन, आत्ताच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिलंय, मात्र किती मदत मिळणार हे ते सांगू शकलेले नाहीयेत. कशा पद्धतीने आता पंचनाम्यांना एक तर सुरुवात झाली आहे का, किती मोठं नुकसान आहे?
प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. सलग 48 तास पाऊस झालाय. परभणी जिल्ह्यातल्या 52 पैकी 50 मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. एका मंडळामध्ये तर 350 मिलीमीटर एवढा एका रात्रीत पाऊस पडला. त्याच्यामुळं संपूर्ण लोकांच्या घरांमध्ये पाणी होतं. शेतातलं पीक अत्यंत म्हणजे उद्ध्वस्त झालंय, त्याला काही येणार नाही, मुळासकट सगळं उपटून गेलं.
हम्म हम्म
हे स्वतः सगळं धनंजय मुंडेंनी बघितलं आणि अतिशय सकारात्मक पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय की लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना मदत झाली पाहिजे.
हम्म हम्म
या व्यतिरिक्त पीक विमा कंपनीचा जो काही अग्रिम आहे 25% ते सुद्धा मिळाला पाहिजे असंही ते म्हणाले. शिवाय जे काही 72 तासामध्ये पीक विम्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन कंपनीला द्यायचं आहे, पण सध्या अनेक भागामध्ये लाईट नाहीये, अनेक भागामध्ये नेटवर्क नाहीये, त्यामुळं किमान ऑफलाईन पद्धतीनं तरी कंपनीला कळवावं अशा सूचना ज्या आहेत ते त्यांनी केल्या आहेत. आणि कंपनीला सुद्धा सांगितलं की अशा पद्धतीच्या ऑफलाईन ज्या सगळ्या सूचना असतील शेतकऱ्यांच्या ते घ्यायच्या आहेत.
ठीक ठीक, एकंदरीतच दखल कृषी मंत्र्यांनी घेतलेली आहे. आता मदत कशी मिळते आहे आणि लवकरात लवकर मिळते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 taas.